नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची ई KYC होती ती सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी ई KYC केलेली आहे त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडला आहे की ई KYC केल्यानंतर आपली जी रक्कम आहे ती कधी खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की ई KYC झाल्यानंतर आपले पैसे आपल्या खात्यामध्ये कधी जमा होईल याचं स्टेटस कसं चेक करायचं. तुम्ही जर या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला इतर कुठेही जावं लागणार नाही. तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून देखील याबाबतचं स्टेटस चेक करता येतं. चला तर मग जाऊया आणि पाहूयात संपूर्ण प्रोसेस. तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे याच्यावरती आपल्याला जायचं आहे. याची लिंक मी खाली देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट चेक करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. ही जी लिंक दिलेली आहे या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक इथे जाणार आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला जी वेबसाईट ओपन होणार आहे तिथे गेल्यानंतर आपल्याला please enter your VK number हा जो पर्याय दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे. आपला जो VK number आहे तो इथं आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती इथे ओपन होणार आहे. सुरुवातीला आपलं इथे VK क्रमांक दिसणार आहे, म्हणजे आपलं जे अंक आहे सध्याला यादीमध्ये जे क्रमांक आहे ते इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर अकाउंट होल्डर नेम म्हणजे आपण जे काही लाभार्थी आहे त्याचं नाव इथे तुम्हाला दिसणार आहे. त्याच्या खालोखाल आपल्याला आपलं जे अकाउंट नंबर आहे ह्या अकाउंटमध्ये तुमचे जे काही रक्कम आहे ती जमा झालेली दिसणार आहे. त्याच्यानंतर रक्कम कधी जमा झालेली आहे त्याची तारीख दिसणार आहे. त्याचबरोबर कोणत्या बँकेमध्ये ही जी रक्कम आहे ती जमा झालेली असेल ती इथे दिसणार आहे. अमाऊंट किती जमा झालेली आहे तिथे इथे तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर त्याच्या खाली तुम्हाला रिमार्क दिसणार आहे, रिजेक्ट असेल रिजेक्ट आणि सक्सेस असेल सक्सेस. त्याच्यानंतर पेमेंट स्टेटस तुम्हाला तिथे दिसणार आहे, सक्सेस असेल सक्सेस, अनसक्सेसफुल असेल तर तसं दिसणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीनं हे जे स्टेटस आहे ते दिसणार आहे. स्टेटस चेक करताना जर तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याबद्दल तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.